नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांचे आवडत्या YouTube channel Risingstar parbhani करतो आता खूप खूप स्वागत. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची माहिती, जी माहिती आपण सर्वांनी आता थंबनेलमध्ये पाहितली व जी माहिती आपण सर्वांनी आता टायटलमध्ये वाचली. मग माहिती कोणती? तर माहिती एवढीच की कुक्कुटपालनामध्ये अशा पद्धतीनं करायचा आहे आपल्या सर्वांना डिवॉर्मिंगचा वापर. मग आपल्याला तर डिवॉर्मिंगच माहीत नाही, काही काही जणांनी डिवॉर्मिंग ऐकलेली आहे. तर आज आपल्याला बघायचं आहे की डिवॉर्मिंग म्हणजे नक्की आहे काय, डिवॉर्मिंगचा वापर कुक्कुटपालनात कोंबड्यांसाठी व पिल्लांसाठी कशा पद्धतीनं करायला पाहिजे, डिवॉर्मिंग केल्यामुळे याचा कोंबड्यांना व पिल्लांना कशा पद्धतीनं होऊ शकतो फायदा, डिवॉर्मिंगसाठी आपल्या सर्वांना कोणत्या औषधाचा वापर करायचा आहे, डिवॉर्मिंग करत असताना औषधाचं प्रमाण कोंबड्यांसाठी किती घ्यायचं, पिल्लांसाठी किती घ्यायचं, सगळं आज समजावून सांगणार आहे. आजच्या व्हिडिओत आपल्याला जाणून घ्यायचे की कुक्कुटपालनात डिवॉर्मिंगची आवश्यकता काय आहे, कुक्कुटपालनात डिवॉर्मिंग ही कशा पद्धतीनं करायला पाहिजे आणि कुक्कुटपालनात डिवॉर्मिंग केल्यानं याचा कोंबड्यांना व पिल्लांना कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी फायदा. चला तर मग आपल्या सर्वांच्या मनातील या सर्व प्रश्नांचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात इथं अचूक उत्तरे. जर आपल्या सर्वांना सुद्धा या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर कृपया करून हा व्हिडिओ आवर्जून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथं मात्र व्हिडिओला जरूर लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी एकदा व्हिडिओला शेअरसुद्धा करून घ्या. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून इथं नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं आपल्या सर्वांना या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्या सर्वांसाठी आजच्या कंडिशनचा हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपण सर्वात महत्त्वाच्या एका संकल्पनेबद्दल माहिती घेणार आहोत, ज्या संकल्पनेचा योग्य पद्धतीनं व योग्य वेळी जर आपण सर्वांनी विनियोग केला तर कुक्कुटपालनात आपल्या कोंबड्यांवरती व पिल्लांवरती जे आजार येण्याचं प्रमाण आहे ते आपण जवळपास 70 ते 80% रोखू शकतो. एवढी महत्त्वाची ही संकल्पना आहे कोणती? तर एवढी महत्त्वाची ही संकल्पना आहे डिवॉर्मिंगची.
मी आज तुम्हाला सखोल माहिती व मार्गदर्शन करणार आहे की डिवॉर्मिंग आहे काय, डिवॉर्मिंग करण्याचे फायदे कोणते, डिवॉर्मिंग वर्षातून किती वेळा करायला पाहिजे, डिवॉर्मिंग करण्याच्या अगोदर कोणती काळजी घ्यायला पाहिजे, डिवॉर्मिंग केल्यानंतर कोणती काळजी घ्यायला पाहिजे, डिवॉर्मिंग करत असताना जर आपल्याच्यानं काही चुकलं तर याचा काही साईड इफेक्ट होऊ शकतो का. चला सगळं समजावून या ठिकाणी आपणास सांगतो. सर्वात प्रथम हे समजून घेऊयात की डिवॉर्मिंग म्हणजे काय. लक्षात घ्या मित्रांनो, वर्म म्हणजे काय तर लक्षात घ्या कृमी, आणि डिवॉर्मिंग म्हणजे काय की पोटातील कृमीचा नायनाट करण्याच्या प्रोसिजरला डिवॉर्मिंग असं म्हणतात. तर डिवॉर्मिंग ही संकल्पना जेव्हा आपण समजून घेतो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात घ्या की आपली कोंबडी जी असते, म्हणजे आपली कोंबडी म्हणा, कोंबडीची पिल्लं म्हणा, याच्या शरीरामध्ये अनेक प्रकारच्या या ठिकाणी व्याधी असतात. कोंबडीच्या पोटामध्ये किडे, विविध प्रकारच्या कृमी, अळी हे असू शकतात. काही आपल्या डोळ्यानं दिसतात तर काही दिसत नाहीत. काही जण याला जंत सुद्धा म्हणतात. मग तुम्हाला प्रथम हे सांगतो की हे या ठिकाणी आपण जर नाहीसं नाही केलं तर काय होऊ शकते. तर लक्षात घ्या, जर कोंबडीच्या शरीरामधील जंतांचा नायनाट केला नाही तर आपल्या कोंबडीची व आपल्या कोंबडीच्या पिल्लांची योग्य वाढ होत नाही. लक्षात घ्या, एखाद्या कोंबडीचं किंवा पिल्लाचं पोटच खराब असेल, राहून राहून तिचं दुखत असेल तर ती कोंबडी सुदृढ राहू शकते का? ती कोंबडी जास्त अंडे घालू शकते का? त्या कोंबडीचं वजन वाढू शकते का? तर नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कोंबडीचं पोट साफ ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. जर आपण सर्वांनी कोंबडीचं पोट व कोंबडीच्या पिल्लाचं पोट व्यवस्थित साफ ठेवलं, त्याच्यामधल्या सर्व जंतांचा नायनाट केला तर जेवढं कोंबडीनं व पिल्लांनी खाल्लंय ते सगळं त्यांना पचन होईल. याच्यामुळे एकीकडे आपला खाद्य खर्च कमी होईल तर दुसरीकडे जेवढं खाल्लंय तेवढं पचल्यामुळं त्याचं रूपांतरण थेट ऊर्जेत होईल व याच्यामुळं आपल्या कोंबडीच्या वजनात, आपल्या कोंबडीच्या पिल्ल्याच्या वजनात वाढ होईल व आपल्या कोंबडीच्या अंडे उत्पादनात सुद्धा भरघोस वाढ होऊन जाईल. मग सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की डिवॉर्मिंगला आपण काय संबोधू शकतो, तर लक्षात घ्या, ज्या पद्धतीनं आपल्याकडे असणारी मोटरसायकल, ज्याला बाईक आपण म्हणतो, तिची आपण ज्या पद्धतीनं काळजी घेतो, ज्या पद्धतीनं आपण विशिष्ट अंतरानंतर तिची सर्व्हिसिंग करतो, तशीच डिवॉर्मिंग म्हणजे आपल्या कोंबडीची व कोंबडीच्या पिल्लाची सर्व्हिसिंग आहे. मला सांगा, गाडीची सर्व्हिसिंग केल्यावर काय काय फायदे होतात? गाडीची जर सर्व्हिसिंग केली तर गाडी ॲव्हरेज चांगलं देते, पेट्रोलचा खर्च कमी होतो, मग हे फायदे होतात आणि गाडी चांगल्या कंडिशनमध्ये राहते आणि गाडी वेळोवेळी काम काढत नाही. जर कोंबड्यांची व पिल्लांची सर्व्हिसिंग म्हणजे डिवॉर्मिंग आपण योग्य वेळी योग्य पद्धतीनं केली तर लक्षात घ्या की आपली कोंबडी ॲव्हरेज जास्त देणार म्हणजे काय, तर आपल्या कोंबडीचं अंडे उत्पादन वाढणार. आपली कोंबडी आणि पिल्ला ॲव्हरेज जास्त देणार म्हणजे काय, तर त्यांची वाढ चांगली होणार. आपली कोंबडी आणि पिल्ला आहेत हे काम काढणार नाहीत म्हणजे काय हो, तर ते त्या ठिकाणी आजारी पडणार नाहीत. आणि मला सांगा, आपली कोंबडी आपली पिल्लं जर आजारी पडली नाही तर बिशात आहे काय व्यवसायात नुकसान होण्याची? 100% नाही. तर मग यामुळं आपण डिवॉर्मिंग ही करायलाच पाहिजे. आता डिवॉर्मिंग ही किती किती अंतराने करायला पाहिजे? जर मोठ्या कोंबडीचा विचार केला तर डिवॉर्मिंग ही वर्षातून कमीत कमी आपण 4 ते जास्तीत जास्त 6 वेळा करायला पाहिजे. म्हणजे दर 2 ते 3 महिन्याला आपण सातत्यानं डिवॉर्मिंग ही करायलाच पाहिजे. हे मी सांगितलं कोंबडीबद्दल. आता पिल्लांचं कसं, तर नवजात पिल्लं जेव्हा 1 महिन्याच्या वर होतील त्यावेळेस त्यांची डिवॉर्मिंग आपण करू शकतो. लक्षात आलं? तर डिवॉर्मिंग 1 महिन्याच्या वरच्या पिल्लांना करू शकतो आणि 2 ते 3 महिन्याच्या अंतरानं सातत्यानं डिवॉर्मिंग ही करायला पाहिजे. आता डिवॉर्मिंग करत असताना कोणत्या औषधाचा वापर करायला पाहिजे? जर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर चांद्यापासून बांद्यापर्यंत जे सहज औषध उपलब्ध होतं, ज्याचा वापर सर्वात जास्त केला जातो ते औषध म्हणजे कोणतं मित्रांनो, तर हे औषध आहे अल्गोमोर. तर अल्गोमोर असणाऱ्या या औषधाचा वापर आपल्याला करायचा आहे. कोंबड्यांसाठी प्रमाण लक्षात घ्या, कोंबड्यांसाठी एका लिटरला आपल्याला 20 ml Algomore वापरायचं आहे आणि पिल्लांसाठी एका लिटरला 10 ml Algomore वापरायचं आहे. याचा डोस फक्त एका दिवसापुरता मर्यादित आहे. एकदा डोस दिला की तिथून 2-3 महिन्यानंतरच परत आपण डोस द्यायला हवा. प्रमाण कळालं का आता? आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की चला मला या ठिकाणी डिवॉर्मिंग करायचे, मला अल्गोमोरचं औषध द्यायचंय, तर त्यापूर्वी कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायला हव्यात? तर लक्षात घ्या, ज्या वेळेस आपल्याला डिवॉर्मिंग करायची, ज्या वेळेस आपल्याला अल्गोमोर द्यायचंय त्यावेळेस आपल्या कोंबडीला वेल प्रिपेअर करायला पाहिजे. आपल्याला हे औषध सकाळी सकाळी वापरायचं आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण काय, तर कोंबडी जर उपाशी पोटी असेल म्हणजे कोंबडीनं कसल्याही प्रकारचं खाद्य खाल्लं नसेल आणि त्या परिस्थितीमध्ये जर कोंबडीनं अल्गोमोर म्हणजे या असणाऱ्या औषधाचं प्राशन केलं तर तुम्हाला सांगतो तुमची डिवॉर्मिंगची ही संकल्पना सत्यात उतरेल आणि तुम्हाला याचा खूप जबरदस्त फायदा होईल. पण या उलट जर तुम्ही त्या ठिकाणी कोंबड्यांना खाद्य दिलं किंवा कोंबड्यांनी व पिल्लांनी खाद्य खाल्लं आणि त्याच्यानंतर जर त्यांनी अल्गोमोर नावाचं हे औषध त्या ठिकाणी प्राशन केलं, म्हणजे दुपारनंतर जर हे औषध दिलं तर याची कार्यक्षमता, याची क्रियाक्षमता 50 ते 70% घटते. म्हणून फक्त औषध दिलंय म्हणून जमणार नाही, तर औषधाचा वापर कधी व कशा पद्धतीनं करतो हे तितकंच महत्त्वाचं.
म्हणून या औषधाचा वापर 2 ते 3 महिन्यातून जेव्हा एकदा आपण करतो तेव्हा लक्षात ठेवा की हे औषध उपाशी पोटी कोंबड्यांना द्यायचे, उपाशी पोटी पिल्लांना द्यायचे आणि हे औषध द्यायचे मित्रांनो आपल्याला सकाळी सकाळी जवळपास 6 ते 9 जेव्हा कोंबड्या व पिल्ल सकाळी पाणी पितील तेव्हा आपल्याला हे औषध देऊन टाकायचे. जर असं केलं तर जबरदस्त फायदा होतो. आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथं लक्षात घ्यावी लागेल की चला आपण औषध दिलंय, आता याच्यानंतर काय करायचं? तर लक्षात घ्या, आज रोजी जर आपण सर्वांनी औषध दिलं तर याचा परिणाम दुसऱ्या दिवशी कोंबडीच्या लिव्हरवरती मोठ्या प्रमाणात होतो. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण यथोचित उपाय केला नाही व त्या ठिकाणी सपोर्टिव्ह दुसरं औषध दिलं नाही तर कोंबडीचं व पिल्लाचं लिव्हर खराब होऊ शकते, प्रामुख्यानं पिल्लांचं. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायला पाहिजे तर कोंबडीसाठी व पिल्लांसाठी आपण लिव्हर टॉनिक म्हणून ब्रोटॉनचा वापर हा करायला पाहिजे. म्हणजे आज रोजी जर समजा आपण सर्वांनी अल्गोमोर दिलं तर त्याच्यानंतरचा दुसरा आणि तिसरा दिवस म्हणजे उद्या आणि परवा आपल्याला काय करायचे, ब्रोटॉन लिव्हर टॉनिक द्यायचे. प्रमाण लक्षात ठेवा, 4 महिन्याच्या वरच्या ज्या पिल्लांसाठी म्हणजे आपण 4 महिन्याच्या वरच्या पठड्या कोंबडी व कोंबड्यांसाठी जे प्रमाण घेतो ते प्रमाण किती, 1 लिटरला 3 ml. आणि 1 ते 4 महिन्याच्या पिल्लांसाठी जे प्रमाण घेणार आहोत ते प्रमाण असणार आहे 1 लिटरला 2 ml. म्हणजे आज जर अल्गोमोर दिलं तर उद्या आणि परवा ब्रोटॉन लिव्हर टॉनिक 4 महिन्याच्या वरच्यांसाठी 1 लिटरला 3 ml आणि 1 ते 4 महिन्याच्या पिल्लांसाठी 1 लिटरला 2 ml. काही टेन्शन घ्यायची गरज असणार नाही. यामुळे काय होईल, आपल्या कोंबडीच्या व पिल्लांच्या लिव्हरला कसल्याही प्रकारचा धोका संभवणार नाही. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, समजा 2 दिवस ब्रोटॉन लिव्हर टॉनिक दिलं तर त्याच्यानंतर त्या कोंबडीच्या शरीरातील असणारी जी काही डिफिशियन्सी आहे व्हिटॅमिन A, B, C, D ची, तर ही भरून काढण्यासाठी आपल्याला मल्टीव्हिटॅमिनचा वापर करायचा आहे. मल्टीव्हिटॅमिनमध्ये कोणत्याही प्रकारचं मल्टीव्हिटॅमिन वापरा, पण मी सांगतो की वायमेरॉल मल्टीव्हिटॅमिनचा परिणाम हा अत्यंत जबरदस्त आहे, म्हणून वायमेरॉल या मल्टीव्हिटॅमिनचा वापर करायचा आहे. वायमेरॉल या मल्टीव्हिटॅमिनचा वापर आपल्याला 1 लिटरला 3 ml करायचा आहे 4 महिन्याच्या वरच्या कोंबड्यांसाठी आणि 1 ते 4 महिन्याच्या पिल्लांसाठी याचा वापर करायचा आहे मित्रांनो आपल्याला 1 लिटरला 2 ml. तर अशा पद्धतीनं आपण सर्वजण या ठिकाणी कोंबड्यांना वायमेरॉल हे मल्टीव्हिटॅमिन देऊ शकतो. म्हणजे आज रोजी अल्गोमोर, दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे उद्या आणि परवा ब्रोटॉन, त्याच्यानंतरचे 2 दिवस द्यायचे वायमेरॉल. यामुळे लिव्हरला धोका संभवणार नाही लिव्हर टॉनिकमुळं, आणि जी काही डिफिशियन्सी आहे जीवनसत्वाची ती पण भरून निघेल आणि यामुळे जबरदस्त फायदा आपणास होईल. आता तुमच्या लक्षात आलं की डिवॉर्मिंग कधी करायची आणि कशी करायची, प्रमाण किती घ्यायचं. आता तुम्हाला हे समजावून सांगतो की बाबा आपण जर डिवॉर्मिंग केली तर याचा फायदा आपणास कशा पद्धतीने होऊ शकतो.
जर डिवॉर्मिंगचा विचार केला तर डिवॉर्मिंग केल्यामुळे काय होणार, आपल्या कोंबड्यांची व पिल्लांची सर्व्हिसिंग होणार. पिल्लांबाबतीत विचार केला तर पिल्लांची ग्रोथ जबरदस्त होणार, पिल्लांची वाढ जबरदस्त होणार. जेवढं काय त्यांनी खाल्ले ते सगळं पचणार आणि याच्यामुळं काय होणार की पिल्लं ही कमीत कमी कालावधीत कमीत कमी खाद्यामध्ये जास्तीत जास्त या ठिकाणी वाढणार. म्हणजे पिल्लांबाबतीत आपल्याला या ठिकाणी खाद्य खर्च हा बऱ्यापैकी वाचताना दिसेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता जबरदस्तपणे डेव्हलप होत असल्यामुळं आपली पिल्लं सहजासहजी आजारी पडणार नाही आणि पडली तर ती लवकर त्या ठिकाणी रिकवर होऊन जातील. त्यानंतर जर आपण विचार केला या ठिकाणी मित्रांनो कोंबड्यांचा, तर कोंबड्यांना हे तर दोन फायदे होणारच, किंवा त्यांची वाढ जबरदस्त होईल, त्यांचं वजन जबरदस्त वाढेल, त्यांचा खाद्य खर्च कमी होईल, त्यांच्यावर आजार येण्याचं प्रमाण कमी होईल. पण त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा फायदा कोंबड्यांबाबतीत जर विचारात घेतला तर कोंबडीच्या अंडे उत्पादनातला अडसर दूर होईल आणि कोंबडीच्या अंडे उत्पादनात जबरदस्त वाढ होईल. कधी कधी आपण म्हणतो की सर मी सर्व प्रकारचं या ठिकाणी औषधं देतो, सर्व प्रकारचं खाद्य देतो, तरी देखील माझ्या कोंबड्यांचं अंडे उत्पादन काय वाढत नाही. तर यामागचं कारण हे या ठिकाणी आपण जर कोंबडीची डिवॉर्मिंग केली नसेल तर हे सुद्धा असू शकते. म्हणजे डिवॉर्मिंग म्हणजे कोंबड्यांची सर्व्हिसिंग जर व्यवस्थित केली तर अंडे उत्पादन वाढणार, वजन वाढणार, आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढणार, ज्यामुळे कोंबडीवर आजार येणार नाहीत, म्हणजे प्रमाण कमी होईल. तर अशा पद्धतीनं आपण सर्वांनी वर्षातून कमीत कमी 4 वेळा, जास्तीत जास्त 6 वेळा, 2 ते 3 महिन्याला एकदा आवर्जून या ठिकाणी जे आहे तर डिवॉर्मिंग करून घ्यावं. यामुळे जंतांचा नायनाट होतो आणि आपल्या मागची इळापिळा ही सगळी टळून जाते व कोंबडी आपल्याला जबरदस्त उत्पादन प्राप्त करून देऊ शकते. आणि डिवॉर्मिंग केलेल्या कोंबडीच्या माध्यमातून मिळणाऱ्या अंड्यातून भविष्यातील पिल्लंसुद्धा फार मजबूत, जबरदस्त व सशक्त मिळतात, हे सुद्धा लक्षात ठेवा. आता हे आपल्या सर्वांच्या लक्षात आलं की डिवॉर्मिंग म्हणजे काय, डिवॉर्मिंग करण्याचे फायदे कोणते, डिवॉर्मिंग करत असताना कोणती काळजी घ्यायची, हे सगळं आज समजून घेतले आपण. पण मुख्य अडचण कुठे आहे की बाबा योग्य वेळी योग्य माहिती आपल्या सर्वांना मिळत नाही आणि याच्यामुळं आपल्याला अडचणी ज्या आहेत ते वाढताना दिसतात. पण इथून पुढं आपली ही अडचण दूर करण्यासाठी मी नशीब पालटणारी एक संकल्पना घेऊन आलोय, ज्या संकल्पनेचं नाव आहे ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन हे केलं जाते आणि दिलं जाते, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होतो परिपूर्ण. ही ऑनलाईन ट्रेनिंग प्राप्त करण्यासाठी आपल्याला कुठं जायची गरज नाही, घरच्या घरी ही ऑनलाईन ट्रेनिंग आपण प्राप्त करू शकतो. ही ऑनलाईन ट्रेनिंग प्राप्त करण्यासाठी आपल्याला एकच काम करायचं आहे की रजिस्ट्रेशन करून घ्यायचे. मग रजिस्ट्रेशन कसं करायचं, तर रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्या सर्वांना 8421826262 या क्रमांकावरती संपर्क साधायचा आहे. हा क्रमांक आहे लखन सरांचा. लखन सरांना तुम्ही 8421826262 वर कॉल करा. कॉल केला की लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे.
मग लखन सर काय म्हणतील, तुम्ही काय करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262 जो आहे तर त्याच्यावरती आपलं पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढं केल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर जो आहे 8265088460 हा पाठवतील. बस याच्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन हे मिळतंय, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग हा परिपूर्ण होतो आणि यामुळं आपण सर्वजण सहजगत्या घर बसले हे मार्गदर्शन प्राप्त करून या व्यवसायातून मनाजोगता निव्वळ नफा प्राप्त करू शकता. ही ऑनलाईन ट्रेनिंग कधी असते? तर ही ऑनलाईन ट्रेनिंग दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता असते. याच्यामध्ये पहिल्यांदा आपण लेक्चर घेतो, त्यानंतर वेदर बुलेटिन व पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती व पिल्लांवरती कसा परिणाम होणार व यापासून त्यांचा बचाव करण्यासाठी कोणत्या औषधोपचारांचा वापर करायचा आहे. सरते शेवटी आठवडाभरात जेवढी प्रश्न निर्माण झाले त्या प्रश्नांची लाईव्ह उत्तरंसुद्धा दिली जातात. ते सेगमेंट नंबर 3मध्ये ते प्रश्न उत्तर असतात. इतर दिवशी काही समस्या असतील तर त्याचं निराकरण लखन सर करतात, ज्यांना तुम्ही दुपारी 3 ते 8च्या दरम्यान 8421826262 या क्रमांकावरती संपर्क साधू शकतात. आमचे मुख्य 5 उद्दिष्ट आहेत. जर आपण आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील झाला तर यामुळं तुमचा खाद्य खर्च 80% कमी करून दिला जाईल, ही आमची जबाबदारी आहे आणि कर्तव्यसुद्धा आहे. त्याचबरोबर आपली कोंबडी व पिल्ले यांच्यावर कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी व कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन केलं जाईल आणि दिलं जाईल. आणि लसीकरण करून सुद्धा जर आपली कोंबडी व पिल्लं आजारी पडत असतील तर त्यांच्यावरती आलेला आजार कोणता हे ओळखून तात्काळ उपाययोजना सुद्धा सुचवल्या जाईल, ज्यामुळे मृत्यूदर कमी होऊन जाईल. त्याचबरोबर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, व्हॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन, ज्यामुळे छोटं पिल्लू मोठं होईपर्यंत कसल्याही प्रकारचा त्रास आपणास होणार नाही. त्यानंतर चौथं उद्दिष्ट जर बघितलं तर आपल्याला शेड कसा उभारायचा, लांबी किती, रुंदी किती, उंची किती, आणि आपल्याला शेड उभारत असताना आपल्याला कडक उन्हापासून, कडाक्याच्या थंडीपासून, वादळी वाऱ्यापासून, गारपिटीपासून, शत्रू पक्षापासून, शत्रू प्राण्यांपासून एक बचाव करण्यासाठी आदर्श व मजबूत शेड कसा निर्माण करायचा की ज्यामुळे आपल्या भांडवलाची बचत होईल, जागेची बचत होईल, पैशाची बचत होईल, मेहनतीची बचत होईल, हेही सहकार्य केलं जाईल, ज्यामुळे तुमचं भांडवल वाचेल, त्याबरोबर जागेची बचत होईल, वेळेची व मेहनतीची सुद्धा बचत होऊन जाईल. आणि सरते शेवटी आपल्यापाशी तयार झालेली कोंबडी, कोंबडा, अंडे, पिल्ले यांची विक्री कधी कुठे कशी करायची याबद्दल सुद्धा सखोल मार्गदर्शन केलं जाईल. यानुसार जर बघितलं तर उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपल्याला केलं जाते, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा आपला 100% होऊ शकतो परिपूर्ण. खऱ्या अर्थानं करायचं असेल कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. याच्यासाठी एकदा संपर्क साधा लखन सरांशी, नंबर आहे 8421826262.
तर मित्रांनो, अशाच पद्धतीनं मार्केटिंगची एक चिंता आहे, ती दूर करण्यासाठी आपण प्रत्येक जिल्ह्याचा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे. आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर सामील व्हायचं असेल तर एवढंच करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262 आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, ही होती व्हिडिओमधील सर्वात महत्त्वाची माहिती जी आपल्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. आज आपण समजून घेतलं आहे की डिवॉर्मिंग करण्याचे फायदे, डिवॉर्मिंग करण्याची पद्धत व डिवॉर्मिंग केल्यामुळे आपण कशा पद्धतीने या व्यवसायामध्ये लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतात. करणार ना मग आपल्या कोंबड्यांची व पिल्लांची डिवॉर्मिंग? कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. इतर अडचणी असतील तर पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून करत राहील सोल्युशन. व्हिडिओमधील ही माहिती आपल्या सर्वांना कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवत असताना जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, कुक्कुटपालक बांधून आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदयला Risingstar parbhaniच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवांचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.